तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इलेक्शनचं पोस्टर तयार करणार आहे आणि पूर्ण बेसिक पासून सांगणार आहे. आपलं तो जे चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण तुमची कमेंट मला मोटिव्ह करते, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. चला तर मग कुठल्याही वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मग सर्व तुम्हाला काय करायचं, तुमच्या फोनमध्ये हे जे ॲप्लिकेशन आहे हे Pixel Lab, okay, Pixel Lab, Lightroom, Snapseed सर्व काही तुम्हाला ॲप्लिकेशन मी सांगितले, कुठून डाउनलोड करायचे, काय काय प्रोसेस आणि कुठे अवेलेबल आहे, सर्व गोष्टी तुम्हाला सांगितले. त्यामुळे स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे जे आपलं ग्राफिक डिझाईनचा क्लास चालू केला आपण फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट ते स्टेप बाय स्टेप बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजायला सोपं येतील. ओके, आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, पण सध्या तो व्हॉट्सअप बंद आहे, म्हणजे काही कारणामुळे ते बॅन झाले, काही दिवसानंतर होईल चालू. आपण रिक्वेस्ट पाठवले आणि काही दिवसामध्ये नाही रिस्पॉन्स आला व्हॉट्सअप टीमकडून तर मी नवीन नंबर घेऊन तुम्हाला सर्वांना तो देऊन देईल. ओके, तोपर्यंत तुम्हाला इन्स्टाला मेसेज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, इन्स्टाला मेसेज करा, मी तुमचा रिप्लाय नक्कीच देणार तुम्हाला. त्यानंतर कमेंटमध्ये जरी विचारला काही प्रॉब्लेम असेल तरी सांगेल. ओके, आता काय करायचं, तुम्हाला पिक्सल ॲप्लिकेशन लागणार, आपल्याला पिक्सार्ट लागणार. तर सर्व आपलं बॅकग्राऊंड क्रिएट करायचं. ओके, तर सर्वात तुम्ही डोक्यात थीम ठरवायची की आपल्याला कोणत्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पोस्टर बनायचं. ओके, आज जसं आपण रेड येलो नंतर व्हाईट व्हाईट रेड जे कोणतं तुम्हाला त्या थीममध्ये बनवायचं असेल पोस्टर, ते आपल्याला थीम विचार करायची आधी, चांगलं कलर कॉम्बिनेशन. इन्स्टाला वगैरे तुम्ही पोस्ट बघा, तिथून काही काही आपल्याला आयडियाज घ्यायच्या आणि तसं आपण बनवू शकतो. ओके, जर तुम्ही पहिल्यांदाच इलेक्शनची डिझाईन बनवत असाल तर इन्स्टाला वगैरे चेक करायचे डिझाईन भरपूर सारे आणि त्यामधून थोडं थोडं गोष्टी बघायच्या, कलर कॉम्बिनेशन कसं आहे काय कसं आहे, आपल्याला एक आयडिया येतो. फोटो म्हणजे फोटो किती साईजमध्ये ठेवायचा, टेक्स्ट कसे ठेवायचे, हे सर्व गोष्टी आपल्याला करतात. ओके, आता आपण काय करायचं, सर्वात आधी तुम्हाला पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आणि ते ओपन करायचं आहे. आता बघा पिंटरेस्ट ओपन केलं असा इंटरफेस इथे सर्च करायचं तुम्हाला सिनेमॅटिक सिनेमॅटिक डार्क बॅकग्राऊंड असं सर्च केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल बघा इथे. आता जे कोणतं तुम्हाला पोस्टर आवडेल ते तुम्ही डाउनलोड करून, जसं की मी हे घेते. ओके, इथून डाउनलोड केलं आणि इथून तुम्हाला बरंच तुम्ही जास्तीत जास्त सर्च करायचं जेणेकरून आप चांगला चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. ओके, तर मी ते एक बॅकग्राऊंड घेतलं आणि आणखी एक घेते अशा टाईपमध्ये, पण थोडं ब्लर पाहिजे आपल्याला, आपण ब्लर करू शकतो लॅब पिक्सल लॅबमधून, काय प्रॉब्लेम नाही. थोडं आपण आणखी स्लाइड करू, जे कोणतं तुम्हाला चांगलं वाटेल की त्यावर आपण डिझाईन बनवू शकतो ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं, काय प्रॉब्लेम नाही. जसं की करू आणखी स्लाइड. ओके ठीक आहे, आणि तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल पहिल्यांदा असेल चॅनलचे पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून स्टार्टिंगपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील की आपल्याला ॲप कोणते कोणते लागणार एडिटिंगमध्ये आणि कुठून डाउनलोड करायचे ॲप्लिकेशन, कोणत्या ॲपचं काय यूज आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला सविस्तर कळतील. त्यामुळे तुम्ही स्टार्टिंगपासून जसा क्लास चालू झाला आपला तिथून बघा. आणि काही दिवसात मी नवीन नंबर घेईल जर हा नंबर चालू झाला नाही व्हॉट्सअपचा तर, आणि मग लगेच मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो देऊन देईल. ओके, तर अशा टाईपमध्ये बघून हा एक घेऊ आपण डाउनलोड करून आणि हा एक घेऊ. ओके, चला आपण तीन बॅकग्राऊंड आता डाउनलोड केले. आता आपल्याला एक टेक्स्ट लागणार, आपण रेड बॅकग्राऊंड ठेवणार, त्यामुळे आपल्याला गोल्डन टेक्स्ट लागणार. इथे सर्च काय करायचं, गोल्डन टेक्स्चर. ओके, गोल्डन टेक्स्चर करू. गोल्डन टेक्स्चर केल्यानंतर बघा इथं खतरनाकवाले असे टेक्स्चर अवेलेबल होतात, जे फक्त तुम्हाला टेक्स्चरमध्ये जाऊन तुम्ही अप्लाय केलं तर एकदम चांगला लुक तुमच्या डिझाईनला येतो आणि टेक्स्ट पण एकदम चांगले दिसतात. ओके, सो इथून बघू आपण भरपूर सारे टेक्स्ट येतात, जे कोणते तुम्हाला टेक्स्चर आवडला ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे, फक्त थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि डाउनलोड क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचा. तर ओके, आपण बघू इथे आणखी थोडं बॅकग्राऊंड गोल्डन. ओके, यावर क्लिक करू. खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला पिंटरेस्टला. आणि इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, कारण की इन्स्टाला पण आपण डेली अपडेट देत राहतो, तर इन्स्टाला फॉलो करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, कारण टेलिग्रामला पण मटेरियल पोस्ट करत असतो. आणि या पोस्टरची मी तुम्हाला पी एल पी फाईल जर पाहिजे असेल या पोस्टरची तर पन्नास कमेंट करा. पन्नास कमेंट आपल्या व्हिडिओला आल्या की लगेच मग याची पी एल फाईल मी अपलोड करणार आहे. ओके, त्यामुळे पन्नास कमेंट करायचे आहे, पटपट पटपट पन्नास कमेंट टार्गेट कंप्लीट करायचं आहे. लगेच आपल्या टेलिग्राम चॅनलला याची पी एल पी फाईल मी अपलोड करून देईल. ओके, आता डाउनलोड केलं आपण हे. ओके, डाउनलोड झालं. आता आपण आपलं मेन काम चालू करायचं पिक्सार्टचा. आता ओपन करून घ्यायचंय. पिक्सार्ट ओपन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. आता काय करायचंय, एडिट फोटोवर क्लिक करायचं. एडिट फोटो क्लिक करून इथून एक व्हाईट बॅकग्राऊंड घेतला आपण. बॅकग्राऊंड घेतल्यानंतर तिथे क्रॉपच्या ऑप्शनवर जायचंय. एक मिनिट, ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड सिलेक्ट झालं तर परत व्हाईट घेतलं. ओके, आता इथून क्रॉपवर गेल्यानंतर इथे करायचं पोर्ट्रेटची साईज घ्यायची, जी इंस्टाग्राम पोस्टसाठी आपल्याला लागणार आहे. तर टूल्सवर जायचं, रिसाईजवर क्लिक करायचं आणि इथे टाकायचं तुम्हाला वीस चोवीस. वीस चोवीस ही आपली एकदम परफेक्ट हाय क्वालिटीमध्ये साईज येणार आहे, त्यामुळे वीस चोवीस करायला विसरायचं नाही, तर रिसाईज आपल्याला. नंतर ॲड फोटो क्लिक करून बॅकग्राऊंड दोन्ही ॲड करून घ्या. तर बघा हे दोन बॅकग्राऊंड ॲड केले मी सध्याचे. आता याला काय करायचं, फक्त झूम करायचं, याला झूम करायचं आणि याला प्रॉपर असं सेट करून घ्यायचं. ओके, सेट केल्यानंतर जे सेकंड बॅकग्राऊंड आहे त्याला पण सेट करायचं. ओके, असं जर सेट केल्यानंतर ब्लेंडचं ऑप्शन भेटतो बघा, ब्लेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून ब्लेंड याचं चेंज करायचं, ब्लेंडिंग मोड. ओके, बघू शकता एकदम जे कोणतं तुम्हाला ठीक वाटेल ते तुम्ही इथून ॲड करू शकता. ओके, तर मी हा ओव्हरले जर ठेवला तर एकदम परफेक्ट वाटत आहे. आणि याचं जर तुम्हाला ब्लर करायचं असेल इफेक्ट, तर इफेक्टवर क्लिक करते मी आणि जास्त थोडं याच्यामध्ये टेक्स्चर दिसत आहे नाही का, डिटेल दिसत आहे, त्यामुळे आपण जर ब्लर करायचं असेल तर ब्लरवर क्लिक करायचं, ब्लरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि ब्लर थोडं कमी आपण कमी करून देऊ. ओके, पाच पर्यंत ठेवून देऊ. ओके, आणि एकदम परफेक्ट असा आपला इफेक्ट झाला. आता जर तुम्हाला बॅकग्राऊंड जरी ब्लर करायचं असेल तर सिम्पली परत याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टवर इफेक्टवर क्लिक करून तुम्हाला इथे क्लिक करायचंय ब्लरवर. ओके, ब्लरवर क्लिक करायचंय. ब्लरवर क्लिक केल्यानंतर अशा टाईपमध्ये येईल. आता तुम्ही त्याची पण लेंथ थोडी कमी घेऊन पाच पर्यंत घेतली. ओके, अशा अशा प्रकारे आपलं बॅकग्राऊंड झालं क्रिएट. आता यावर जर तुम्हाला आणखी इथे बॅकग्राऊंड ॲड करायचं असेल तुम्ही करू शकता. याला लॉक करते मी दोन्ही आणि ॲड फोटो क्लिक करून परत एक बॅकग्राऊंड ॲड करून घेते, जे की आपण इफेक्टसाठी डाउनलोड केलं होतं ते. बघा हे बॅकग्राऊंड ॲड केले मी. आता परत त्याला झूम करेल. ओके, झूम केल्यानंतर याला काय करायचं, इथून जे ब्लेंड मोड आहे तो चेंज करायचा. ओके, पहिले तर जे ब्लेंडिंग मोड आहे तो चेंज करायचा, मग त्याला इफेक्टसाठी घेतले आपण फक्त नॉर्मल.
आणखी ते चांगलं वाटेल म्हणून प्लेन वाटण्यापेक्षा. ओके, अशा टाईपमध्ये केलं. आता याला काय करायचं, इथून सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह करायचं मग मी पूर्ण बेसिक पासून सांगत आहे तुम्हाला कसं मटेरियल डाउनलोड करायचं, कसं एडिट करायचं. नाही आता आपलं जेव्हा जसं क्लास समोर जाईल त्यानंतर तुम्ही तुम्हाला डायरेक्टली सांगणार की बॅकग्राऊंड वगैरे मी घेतलं, हे घेतलं, ते घेतलं, सर्व गोष्टी सांगणार मी तुम्हाला कसं क्रिएट केलं. पण आता सध्या आपलं स्टार्टिंग आहे, सो त्यामुळे मी पूर्ण बेसिक पासून सांगत आहे तुम्हाला कशा गोष्टी करायच्या पूर्ण स्टार्टिंग पासून. ओके, आता इथे ड्रॉ ड्रॉवर क्लिक करायचं आणि इथे थ्री डॉटवर क्लिक करून याला सेव्ह करायचं. आणि आपण बॅकग्राऊंड कसं मटेरियल डाउनलोड करायचं बघितलं, त्यानंतर बॅकग्राऊंड कसं क्रिएट करायचं ते पण बघितलं. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज रोज जे आपले व्हिडिओ त्यामध्ये मी सांगणार सांगतच आहे तुम्हाला बॅकग्राऊंड कसे क्रिएट करायचे, कुठून मटेरियल डाउनलोड करायचं. जेव्हा आपला क्लास समोर जाईल तेव्हा नंतर मग तुम्हाला हे सगळ्या गोष्टी समजून जातील. ओके, आता आपल्याला पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचंय. तर बघा, आता पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर काही असं इंटरफेस दिसेल. आता जे काही तुमच्या पर्सनचा फोटो असेल म्हणजे उमेदवाराचा फोटो आहे, ते तुम्हाला रेमिनी वगैरे ऍड करून घ्यायचा आहे आणि लाईट रूम मधून इफेक्ट वगैरे ऍड करायला आणखी बेटर राहील. आता मी डायरेक्टली इथून काय करते, जे काही फोटो मी कट केले ते ऍड करून घेते. आता इथे थ्री म्हणजे तुम्हाला पिक्सल लॅब काहीच हँडल नसेल करता येत, तुम्ही स्टार्टिंगच म्हणजे आहे तुमची पिक्सल लॅबमध्ये, तर तुम्ही आपला मास्टर क्लास जाऊन बघा, ज्यामध्ये आपण पिक्सल लॅब पूर्ण बेसिक पासून शिकवले. तो पिक्सल लॅब मास्टर क्लास thumbnail लावलेला आहे मी, जाऊन तो क्लास नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण गोष्टी समजतील आणि पूर्ण टूल्स मी सांगितले पिक्सल लॅबचे त्यामध्ये. ओके, आता इथे बॅकग्राऊंडवर क्लिक करून बॅकग्राऊंड ऍड करून घ्या आताचा. बघा अशा प्रकारे बॅकग्राऊंड ऍड केला. आता फक्त इथे तुम्हाला इम्पोर्टवर क्लिक करून तो पर्सनचा फोटो ऍड करायचा आहे. तर बघा हा जो फोटो तो ऍड केलाय मी, आता त्याला क्रॉप करून घेते पहिले तर. ओके, अशा प्रकारे इथे क्रॉप केलं याला आणि प्रॉपर इथे सेट करते मधात. ओके, अशा टाईपमध्ये सेट केलं, एक साईडला घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही त्याला करू शकता. ज्या साईडला तुम्हाला चांगलं वाटेल ठेवायला त्या साईडला तुम्ही ठेवू शकता. ओके, तर अशा प्रकारे घेऊ शकता किंवा याला फ्लिप जरी करून तुम्हाला इकडच्या साईडला टाकायचं असेल तुम्ही ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, पण आपण असाच राहू देऊ याला अशा टाईपमध्ये आणि इथं सेट करू. ओके, असं सेट केल्यानंतर याला लॉक करून टाकायचं. आता लॉक केल्यानंतर बघा इथे जे नाव टाकायचं आपल्याला इथे टाकायचं. बघा तुम्हाला मी बॅकग्राऊंडला टेक्स्ट कसे घ्यायचे ते पण सांगितले, कशा टाईपमध्ये काय टाईप करायचं, जसं की सरपंच असेल काय म्हणजे ते पर्सनच्या बॅकला कसे नाव ऍड करायचं त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. ओके, आता एवढं नाव एवढं घेतलं आपण, आता त्याच्यामध्ये यांची इन्फॉर्मेशन ऍड करायची आहे. इथे टेक्स्ट ऍड करायचे, एडिटरवर क्लिक करायचं, डिलीट करायचं आणि इथे तुम्हाला टाईप करायचंय नगर भावी नगरसेवक किंवा जे काही टाकत काय टाकायचं असेल तुम्ही ते टाकू शकता. जे काही तुम्हाला टा टाकायचं असेल जिल्हा परिषद निवडणूक वगैरे काही जे टाकायचे असेल टेक्स्ट ते टाकू शकता. जसं टाकले मी ते भावी नगरसेवक असं केलंय आणि इथून केलं डन आणि याला केलं टू फ्रंटला, म्हणजे वरच्या साईडला करून घेऊ आपण आधी एडिट करेपर्यंत, नंतर आपण टू बॅकला टाकून देऊ. ओके, इथून अलाईन करू, मिडल अलाईन करायचे. मिडल अलाईन केल्यानंतर याचे जे काही ते फॉन्ट आहे तो चेंज करायचा आहे. फॉन्ट बोल्डमध्ये ठेवलं तर आणखी बेटर वाटेल. जसं मी इथून खंड ठेवते, खंड ठेवू शकता किंवा तुम्हाला जर अनेक देवनागरी वगैरे फॉन्ट आहेत आणि फॉन्ट कसे डाउनलोड करायचे याचा पण व्हिडिओ आलाय तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व गोष्टी मी दिल्या आहेत, म्हणजे बॅकग्राऊंड पण दिले, फॉन्ट पण दिले, ॲप्स कुठून डाउनलोड करायचे सर्व गोष्टी मी तुम्हाला आपल्या क्लासमध्ये सांगितल्या. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप सगळ्या समजून जातील. ओके, अशा टाईपमध्ये आपण भावी नगरसेवक घेतलं. आता याला बघा तुम्ही एक तर अशा अशा साईजमध्ये पण करू शकता आडव्या साईजमध्ये. ओके, आणि याची जे स्पेसिंग आहे, स्पेसिंग लाईन ती पण कमी करू शकता. ओके, अशा टाईपमध्ये केली आणि इथून प्रॉपर तुम्ही याला अशा टाईपमध्ये करू शकता. इथून डन. आता याला टू बॅक करायचं आहे, टू बॅक करू. ओके, अशा टाईपमध्ये केलं, पण इथून प्रॉपर ते नाव दिसत नाहीये नगरसेवक. थोडा फोन रोटेट करून घ्यायचा आहे, म्हणजे जसं तुम्हाला हँडल करता येईल तसं. आणि इथून त्याला ओके अशा टाईपमध्ये करते. ओके, अशा टाईपमध्ये केलंय. किंवा जर तुम्हाला असं असं स्लाइड करायचं असेल या साईडला तर असं पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. किंवा जर उभं ठेवायचं तर काही तसं पण काय प्रॉब्लेम, जे काही तुम्हाला चांगलं वाटेल क्रिएटिव्ह जसं काही डोक्यात आलं ते करून घ्यायचं, काय प्रॉब्लेम नाही. ओके, इथून करायचं याला डन. इथून थोडं स्पेस टाकू आपण. ओके, झालं. आता याचीच कॉपी घेते तोपर्यंत एक नाव टाईप करायला. ओके, इथून घेतलं. आता सरांचं नाव आपण जे काही ते टाईप करून घेऊ, दिसते आपण इथे टाईप करू. आपण एम याला तर श्रीलिपी म्हणजे काय बोलतात त्याला एम एस मध्ये घेऊ, म्हणजे इन्फिनिटी किंवा डीजी फॉन्ट आपल्याला यूज करता येईल. तर एम एस कोड कसा काढायचा हे पण आपल्या क्लासमध्ये सांगितले, त्यामुळे आधीचे व्हिडिओ जाऊन बघून घ्या. तर बघा, मी एक एम एस कोड कॉपी केलाय, आता ते इथे पेस्ट करते. तर क्लिक करायचं, इथे डिलीट करायचं आणि तो कोड जे मी कॉपी केला तिथे पेस्ट करून घेते. ओके, आता याला फॉन्ट अप्लाय करण्यासाठी इथे जो इन्फिनिटी किंवा डीजी जे कोणता फॉन्ट तुम्हाला यूज करायचा आहे तो तुम्ही करू शकता. मी ते सर्च करते, सॉरी इन्फी. ओके, याच्यामध्ये जे कोणता तुम्हाला फॉन्ट आवडेल ते तुम्ही इथून ऍड करू शकता. जसं की आपण इथे ठेवू. ओके, हा पण फॉन्ट चांगला आहे. आता याला जे प आहे त्याच्यासमोर एक स्पेस ऍड करायचं, जेणेकरून जे काही नाव आहे ते अर्धवट राहणार आहे, म्हणजे कट होतं नाव, त्यामुळे स्पेस ऍड करायचं आहे तुम्हाला. ओके, आणि स्पेसिंग थोडं देऊन आपण नावामध्ये. ओके, अशा टाईपमध्ये दिल्यानंतर जर तुम्हाला बोल्ड करायचं तुम्ही बोल्ड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं इथे मी नाव घेतलं पवन जोगदंड. ओके, सरांचं नाव आहे पवन जोगदंड. इथून घेतल्यानंतर आता इथे टाकू आपण याला नाव कोपऱ्यामध्ये सरांच्या बाजूला, बरोबर. इथून व्हाईट कलर घेतला. जे काही तुम्हाला टाकायचं असेल कलर, जे काही तुम्हाला यूज करायचं असेल ते करू शकता. टेक्स्चर यूज करण्यापेक्षा एक ग्रॅडियंट यूज करू, जे तुम्ही ट्राय करून बघा, जे चांगलं वाटलं ते करून टाकायचं, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. आता असं घेतल्यानंतर इथे करायचं भावी जे नगरसेवक त्याला कॉपी करायचं आणि ते टाकायचं तुम्हाला मिशन दोन हजार सव्वीस. ओके, मिशन दोन हजार सव्वीस टाकल्यानंतर याला खाली साईडला असं स्लाइड करायचं आणि याचा कलर ठेवू आपण, ठीक आहे, सध्या हाच राहू देऊ. टू बॅक करू याला, थोडं खालच्या साईडला घेऊ आपण भावी नगरसेवक. ओके, असं केल्यानंतर याला थोडी साईज मोठी करू, एवढं प्रॉपर इथे सेट केलं. आता नंतर याची जी ऑपेसिटी ती कमी करायची. ओके, इथपर्यंत. आता याची ऑपेसिटी कमी केल्यानंतर यावर क्लिक करायचं आणि याचा कलर जो आहे तो बॅकग्राऊंडला आपल्याला मॅच करायचा, म्हणजे बॅकग्राऊंडचा कलर सोबत याच्यावर क्लिक करायचं आणि बॅकग्राऊंडचा कलर म्हणजे डार्क कलर सगळ्यात जास्त तो घ्यायचा आहे. ओके, हा डार्क कलर आहे, आपण हा घेतला आणि याची थोडीशी इकडे ब्राईटनेस वाढवून घेते, म्हणजे ब्राईटमध्ये गेला तर बघू शकता प्रॉपर जे मिशन दोन हजार सव्वीस आहे ते प्रॉपर सेट झालं इथे. आता इथे जे भावी नगरसेवक आहे ते वरच्या साईडला तुम्ही स्लाइड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. किंवा खाली जरी टाकलं तरी काय इथे म्हणजे डायलॉग वगैरे टाकायचं असेल ते टाकू शकता. एवढ्या गोष्टी आपण सेट केल्या. इथून जे नाव आहे ते बरोबर प्रॉपर इथे घेऊन घेऊ आपण.
ओके, असं घेतलं. आता प्रभाग क्रमांक जे काही असेल तर काय करायचं, त्याला सर्कलमध्ये घ्यायचं आपल्याला. सो सर्कलमध्ये ऍड करण्यासाठी परत सर्कलवर क्लिक करायचं आणि याला इथे क्लिक करायचंय, इथे यावर क्लिक करायचंय आणि याला इथून स्ट्रोक ऍड करायचा. ओके, स्ट्रोक ऍड करू शकता, जे कोणता वाटेल ते ऍड करू शक करायचं, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. अशा टाईपमध्ये आपण ऍड केले. आता इथे टाईप करून घ्यायचं प्रभाग क्रमांक जे काही असेल तो इथे आपण कॉपी करू आणि टाईप करू इथे प्रभाग. ठीक आहे, प्रभाग क्रमांकाचा फक्त क्रस घेऊ आपण, म्हणजे शॉर्ट फॉर्म मध्ये. ओके, एवढा घेतल्यानंतर याला असं खालच्या साईडला स्लाइड करायचं आणि साईज लहान करायची. बघा, मी पूर्ण बेसिक पासून सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, पूर्ण म्हणजे काय बोलतात त्याला, स्टार्टिंग पासून काय काय गोष्टी करायच्या सर्व मी तुम्हाला सांगितले, त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. आणि आला तरी कमेंटमध्ये विचारायचं आहे आणि कमेंट करायची म्हणजे करायची आहे तुम्हाला सर्वांना. ठीक आहे, एक तरी कमेंट करा जेणेकरून तुमची प्रत्येक कमेंट मला मोटिव्ह करत असते की नेक्स्ट व्हिडिओ करण्यासाठी, त्यामुळे कमेंट करायचाच आहे. ओके, इथे प्रभाग घेतला आणि याचे जे फॉन्ट आहे तो आपण बोल्डमध्ये आपण रेग्युलरमध्ये घेऊ, म्हणजे जास्त त्यामध्ये हायलाईट झाला पाहिजे, पण आपला जो नंबर आहे तो हायलाईट झाला पाहिजे प्रभाग क्रमांकाचा. सो त्यामुळे जे नाव आहे प्रभाग क्रमांक तो आपण मिडलमध्ये घेऊ, मीडियममध्ये मीडियममध्ये घेतल्यानंतर त्याला सेट करू अशा टाईपमध्ये. आणि इथून काय करता, भावी नगरसेवकचं जे फॉन्ट आहे तो कॉपी करायचा आणि ते टाकायचे एट, म्हणजे जे काही तुमचा प्रभाग क्रमांक असेल ते टाकू इथून ऍड करून शकता. इथून आपण साईज वाढवू याची, साईज वाढवून आणि इथे सेट करायची. ओके, अशा टाईपमध्ये सेट सेट केल्यानंतर दोन्हीकडून पण आपण स्पेस ऍड करू थोडा थोडा. ओके, झिरो एट असं बघा, इथं आठ टाकले आपण. आता इथे आठ टाकल्यानंतर याला याला पण काय करायचं, सेम स्ट्रोक ऍड करायचा आहे. ओके, अशा अशा टाईपमध्ये स्ट्रोक ऍड केला आणि इथून शॅडो वगैरे जर ऍड करायचं तुम्हाला तर शॅडो पण तुम्ही ऍड करू शकता, म्हणजे ते आणखी बेटर वाटेल. अशा प्रकारे झालंय. आणि जो सिम्बॉल आहे म्हणजे जो आपला सर्कल आहे त्याला पण जर तुम्हाला काही गोष्टी ऍड करायच्या असेल ग्रेडियंट वगैरे ते तुम्ही इथून यूज करू शकता. जसं की आपण हा घेतला किंवा जे कोणता तुम्हाला चांगला वाटेल ते तुम्ही इथून ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, जेणेकरून ते आणखी चांगला वाटेल. ओके, अशा प्रकारामध्ये इथून तुम्ही जे काही आपलं काय बोलतात त्याला, इथून त्याचं जे शॅडो आहे ती कमी करू आपण, ब्लॅक जास्त इफेक्ट वाटत त्यामुळे शॅडो कमी करायची ते. आता हे ऍप तुम्हाला प्रॉपर तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही याचा क्लास बघणार आहे, त्यामुळे क्लास नक्कीच बघायचा आहे तुम्हाला. आता जे प्रभाग क्रमांक आहे याचा कलर आपण रेड मध्ये घेऊ, थोडा डार्क रेड मध्ये. ओके, हे बघू शकता एकदम प्रॉपर मध्ये हा झालाय सेव्ह. आणि जर याला तुम्ही व्हाईट ठेवायचा असेल कलर तर व्हाईट पण ठेवू शकता, काय प्रॉब्लेम नाही, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही गोष्टी ऍड करू शकता. ओके, अशा टाईपमध्ये करू शकता किंवा इथून तुम्ही ते ग्रेडियंट जे आहे तो यूज करू शकता. असं झाल्यानंतर आता याला जर जो ग्रेडियंटचा जर पार्ट असं वाटलं तुम्हाला की येलो कलर खालच्या साईडला पाहिजे आणि जो काय बोलतात व्हाईट कलर आहे तो वरच्या साईडला पाहिजे असेल तर सिम्पली ग्रेडियंटवर क्लिक करायचं परत, आणि ग्रेडियंटवर क्लिक केल्यानंतर आता इथं काय करायचं, फ्लिप करायचं ऑप्शन. बघू शकता अशा प्रकारे हे सेट झालं. ओके, हे बेटर वाटतं आपल्याला.
एवढं सेट झाल्यानंतर आता तुम्हाला काही गोष्टी ऍड करायच्या, काही सिम्बॉल असेल तो ऍड करायचा आपल्याला. तर बघा हा सिम्बॉल मी इथे ऍड केलाय. आता हे सिम्बॉल कुठून डाउनलोड करायचं, जसं की बीजेपीचा सिम्बॉल आहे, तुम्हाला गुगलला जाऊन फक्त सर्च करायचं आहे बीजेपी बीजेपी सिम्बॉल लोगो, असं जरी सर्च केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे लगेच येऊन जाईल तुम्हाला रिझल्ट. ओके, तर हा इथे पण करू शकता किंवा जर तुम्हाला इथे ऍड करायचं असेल नावासमोर तिथे पण ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही याचा. ओके, आपण याला लॉक करून घेऊया, सर्व लेअर लॉक करू जेणेकरून आपल्याला एकच लेअर अनलॉक राहील तर आपल्याला मूव्ह करायला सोपं जाईल. ओके, अशा टाईपमध्ये आपण घेतलंय. तुम्हाला इथे पण सेट करायचं तिथे करू शकता. आणि जे प्रभाग क्रमांक आहे ते आपण वरच्या साईडला टाकू. आता जे प्रभाग क्रमांकाचं आपल्याला सर्व गोष्टी झाल्याच आहेत मॅनेज, त्यामुळे त्याला डायरेक्ट लॉक करू आपण आणि इथून मर्ज करू त्याला, मर्ज करून याला बॅकग्राऊंडला आपण ऍड करू इथे, म्हणजे या साईडला. ओके, अशा साईडला ऍड केले प्रभाग क्रमांकाला. आणि इथे जे सिम्बॉल आहे ते थोडं मोठ्या साईजमध्ये घेऊ आपण, आणि जे नाव आहे ते पण थोडं मोठ्या साईजमध्ये घेऊ. ओके, अशा टाईपमध्ये घेतले इथून नाव आपण. तर ओके, जे नाव आहे ते आपण इथं असं सेट करायचं आहे, अशा साईडमध्ये घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. इथून करायचं याला. ओके, अशा टाईपमध्ये. आणि जे नाव आहे सरांचं ते पण इथून आपण असं करू शकतो, अशा टाईपमध्ये घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला सिम्बॉल वरती आपण सिम्बॉल वरतीच ठेवतो तर, तर इथून आपण हे फक्त नाव खाली घेऊ आणि सिम्बॉल वरतीच ठेवून देऊ. ओके, अशा टाईपमध्ये केलं सेव्ह. आणि जो उद्याचा व्हिडिओ येणार तो एकदम खतरनाक असणार आहे, कारण की जो सध्या ट्रेंडिंगला इंस्टाग्रामला आहे तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे जो डायलॉग आहे त्यावर भरपूर जण पोस्ट टाकली आणि उद्या आपण तोच मोबाईलमध्ये कसं डिझाईन करणार आहोत ते बघणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे तुम्हाला आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगायचं. ओके, एवढ्या गोष्टी झाल्या आहेत. आता याच्यामध्ये जर आणखी तुम्हाला काही ऍड करायच्या असतील गोष्टी तुम्ही ऍड करू शकता. जर तुम्हाला नाव वगैरे जर इथे मॅनेज वरती करायचं तर करू शकतो आपण, काय प्रॉब्लेम नाही. पण सर्वात आधी तुम्हाला जर फोटो फोटो पण जर तुमच्याकडे असेल, तुम्ही फोटो जर मॅनेज नसेल होत आपल्या पैशामध्ये तर तुम्ही आणखी चेंजेस करू शकता यामध्ये. ओके, काय प्रॉब्लेम नाही, या गोष्टी सगळ्या झाल्या. जर तुम्हाला वाटलं फोटो आपण चेंज करायला पाहिजे तर हरकत नाही, आपण फोटो पण चेंज करून घेऊ. तर जर फोटोची साईज आहे ती फक्त आपल्याला थोडी लहान करायला, कारण की आपण फोटोच्या अँगलनुसार सगळ्या गोष्टी सेट केल्या, त्यामुळे जर तुम्ही फोटो चेंज केला तर तुम्हाला सर्वच गोष्टी त्याचा अँगल बदलावा लागेल. म्हणजे जे भावी नगरसेवक याचे नाव वगैरे पूर्ण तुम्हाला लेफ्ट राईट असे काहीतरी करावं लागते. ओके, तर अशा टाईपमध्ये एवढं डन झाल्या आपल्या गोष्टी. आता जर इथे काही आणखी ऍड करायचं असेल तुम्हाला तर बऱ्याच गोष्टी तुम्ही इथून ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जे काही तुम्हाला ऍड करायच्या गोष्टी ते ऍड करू शकता. जसं की पवन जोगदंड आपण नाव घेतलंय, त्यांच्या खाली जर तुम्हाला आणखी काही शेप्स वगैरे ऍड करायचे असतील, जसं की लाईन्स असतात काही किंवा छोटे छोटे हे असतात, जसं हा एक मी सिम्बॉल घेतला इथे, ओके, आणि इथून याला केलं, याचा कलर केला या गोष्टीच्यामध्ये. ओके, त्यानंतर एक ट्रायंगल घेतला. जे काही तुम्हाला चांगलं जे काही डोक्यामध्ये आलं ते क्रिएटिव्हिटी ते करून टाकायचं. झूम करू आपण थोडं, मग तुम्हाला व्यवस्थित समजेल. ओके, अशा टाईपमध्ये घेतलं मी आणि याला झूम केला. व्हिडिओ लॉंग लॉंग झाला असेल पण कारण आपण पूर्ण बेसिक सांगायचं तुम्हाला नाही का, म्हणजे पूर्ण गोष्टी जे आहेत एक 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 सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगत आहे. ओके, याला परत एक कॉपी करू याची, इथे घेऊ कॉपी आणि परत जे सिम्बॉल आहे त्याची पण एक कॉपी घेऊन इकडे करू. ओके, अशा साईड स्लाइडमध्ये साईड एक मिनिट, इथे आपण याला स्लाइड करून घेऊ असं. ओके, एवढं झाल्यानंतर आता याला काय करायचंय, दोन्ही चार पण जे घेतले आपण त्याला मर्ज करायचंय, मर्ज करायचं आणि याला इथून अनझूम करायचंय. ओके, अशा टाईपमध्ये घेऊ शकतो आपण आणि याला इथे खाली स्लाइड करू शकतो आणि सेम याला कलर चेंज करायचा, जो काही तुम्हाला कलर वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्ही सगळे ट्रायंगलमध्ये जरी घेतले किंवा याला उलटे जरी अशा टाईपमध्ये केलं तरी पण चालेल, काही हरकत नाही. आणि याला पण सेम कॉपी करायचंय आणि सेम इथे ऍड करायचंय. ओके, अशा टाईपमध्ये दोन्ही गोष्टी आहेत, दोन्हीला पण आपण मर्ज करून घ्यायचंय. मर्ज केल्यानंतर आता याची जी ऑपेसिटी आहे ती कमी करून घ्यायची इथून. ओके, अशा टाईपमध्ये ऍड ऑपेसिटी कमी करायची. डन, बघू शकता एकदम प्रॉपर लेवलला थोडं त्याच्यामध्ये हे झालंय, माग म्हणजे खाली वरी झालंय थोडंसं काहीतरी झालं होतं. एक मिनिट, व्यवस्थित ते ओके, थोडं खालच्या साईडला प्रॉपर आपण झूम करून ते केलं नाही त्यामुळे ते खाली वरी थोडं सरकलं होतं. एक मिनिट, कॉपी करू याला आणि इथून पेस्ट. ओके, झालंय प्रॉपर. आता याला सेट करू याला इथून एक लेअर कोणती तरी परत कॉपी झाली आहे ते आपल्याला दिसली नाही, लहान झूम स्क्रीन केल्यामुळे हे डिलीट करून इथून आणि दोन्ही पण मर्ज करून घेऊ. ओके, आणि इथून आपण ब्लेंडिंग जी ऑपेसिटी ते कमी करून घ्यायचे आणि जे काही बॅकग्राऊंड मधला डार्क कलर आहे, म्हणजे जसं की आपण आधीचा घेतला होता, थोडं आपल्याला डार्क मध्ये घ्यायचं पण एवढं पण हे घ्यायचं. ओके, अशा टाईपमध्ये झालं इथून ही गोष्ट. किंवा तुम्ही सर्व जर ट्रायंगल जरी ऍड म्हणजे त्रिकोण जरी ऍड केल्यामध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही. जसं जे काही तुम्हाला चांगलं वाटेल ते तुम्ही इथून ऍड करू शकता किंवा सिम्बॉल जरी डायरेक्ट ऍड केले तरी पण चालू झालं, म्हणजे सर्कल जरी ऍड केला तरी काही हरकत नाही. ओके, असं केलं आपण आणि ऑपेसिटी करून घेऊ. मी अंडू करत गेली त्यामुळे ते बॅक झालं सर्व. ओके, अशा टाईपमध्ये एवढं झालं. आता त्यानंतर जर आणखी काही गोष्टीच्या मध्ये ऍड करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं की नाव वगैरे जर खाली सरकवायचं असेल आणखी तर आणखी आपण सरकवू शकतो इथे.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हे तरी एवढं बेटर नाही वाटत त्याच्यामध्ये. आपण आणखी जर गोष्टीच्यामध्ये ऍड केल्या, जसं की सिम्बॉलच फक्त म्हणजे सर्कलच ऍड केले तर ते आणखी बेटर वाटतील. ओके, तुम्हाला जे काही गोष्टी ऍड करायच्या ते करू शकता, लेयर्स वगैरे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचे आणि मी लवकरच माझा व्हॉट्सअपचा नंबर देते, जेणेकरून तुम्हाला लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होता येईल आणि जे काही आपले प्रॉब्लेम असेल एडिटिंग रिलेटेड ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. तर चला तर मग भेटू अशाच एका आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे आपला इफेक्ट ऍड करायचा, इफेक्ट ऍड कसा करायचा ते सांगतो सर्वात आधी, नंतर मग आपण झालंच आपलं सर्व काम मग एडिटिंगचं. ओके, इथून अल्ट्रा आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं, याला सेव्ह करून घेऊ आपण पवन सर. ओके, एवढं डन करून घेऊ. तर बघा हे पोस्टर ऍड केलं. बघा जर तुमच्याकडे वेळ असेल डिझाईनसाठी भरपूर तर तुम्ही गोष्टी काय काय नवीन ट्राय करू शकता आणि जर अर्जंट असेल तर तुम्ही डायरेक्टली करू शकता. जसं की मी ते ट्रायंगल वगैरे ऍड करून दाखवलं होतं तुम्हाला, तसं मी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला पण ते वेगळंच वाटत होतं, तर हरकत नाही, ट्राय करायला पण ट्राय करून पाहिलं ते. ओके, आता काय करायचं तुम्हाला इथे, आता इथे सरळ जे एक्सपोजर म्हणजे काय आपल्या फोटोमध्ये जर ब्लॅक गोष्टी असतील त्या वाढवू शकतो आपण इथून. आता याची सर्व सविस्तर पण मी व्हिडिओ सांगितल्याच आहे, फोटोला इफेक्ट कसं ऍड करायचं ते पण व्हिडिओ तुम्ही जर स्टार्टिंग पासून व्हिडिओ बघितले आणि तुम्हाला काय म्हणजे समजते सर्व गोष्टी काय काय झाले. बघा व्हायब्रन्स आपल्याला वाढवायची, त्यानंतर इफेक्टवर जाऊन आपल्याला टेक्स्चर वाढवायचं आहे मेन म्हणजे. ओके, त्यामुळे चेहऱ्याला आणखी इफेक्ट येईल आणि क्लिअरिटी पण थोडी वाढवून घ्यायची. ओके, असं क्लिअरिटी वाढवल्यानंतर आता बघू शकता एकदम चांगला इफेक्ट असा आलाय आपल्या फोटोला, बघू शकता. म्हणजे बिफोर मध्ये असा होता आणि आफ्टर असा आहे. इथून थोडं क्लिअरिटी जी कमी करून घेऊ आपण, म्हणजे बॅकग्राऊंड पण क्लिअर बॅकग्राऊंडची पण क्लिअरिटी वाढते, सो त्यामुळे ते फोटो जास्त फोकस नाही होत. ओके, अशामध्ये झाल्यानंतर आता इथे डिटेल्स व्हायचं आहे आणि इथून शार्प शार्पनिंग वाढवायची तुम्हाला. ओके, शार्पनिंग वाढवायचं आहे आणि नॉईस जे आहे नॉईस रिडक्शन ते पण थोडंसं वाढवायचं आपल्याला. एक मिनिट, इथून वाढवून घेऊ आपण थोडी, म्हणजे चेहरा थोडा स्मूथ होऊन जाईल, इफेक्ट येईल चेहऱ्याला. ओके, अशा टाईप पण झाल्यानंतर इथून करायचंय. ओके, याला आता एवढे सर्व गोष्टी झाल्या. आता बघू शकतो एकदम चांगल्यामध्ये आपलं पोस्टर झालंय डन. आणि याची पीएलपी फाईल पाहिजे असेल तर तुम्हाला पन्नास कमेंट करायचे, आपलं टार्गेट आहे पन्नास कमेंटचं, पन्नास कमेंट करा, मग लगेच याची पीएलपी फाईल आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून देईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जर माझ्याकडून काही चुकले असेल तर तुम्हाला सर्वांची माफी मागते आणि काय चुकले ते पण सांगा कमेंटमध्ये, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि काही गोष्टी नवीन शिकायची असेल तर त्या पण कमेंटमध्ये सांगा आणि काही अडचण असेल त्या पण कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच सर्वांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ओके, चला तर मग भेटू अशाच एका आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.